Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. उंबरठाण परिसरात चक्रीवादळाचा तडाखा, अनेकांची घरे उद्ध्वस्त, आंबा फळबागांचे अतोनात नुकसान, शेतकरी हवालदिल. दुपारी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान उंबरठाण परिसरात जोरदार चक्री वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह गारांचा पाऊस पडला. यामध्ये उंबरठाण, बेहुडणे, निंबारपाडा, देवीपाडा, फणसपाडा, चुली उ या 5 ते 6 गावांना चक्रीवादळाचा जोरदार तडाखा बसला. यामध्ये उंबरठाण येथील 20, 25 ते 30 घरांचे अतोनात नुकसान झाले असून घरांवरील छप्पर, सिमेंटची, स्टीलची पत्रे उडाली आहेत. काहींच्या घरात पावसाचं पाणी पडल्याने अनेकांचं धान्य, कपडे, संसार उपयोगी साहित्य भिजून नुकसान झालंय. उंबरठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून चक्रीवादळाने कर्मचारी निवासस्थान तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रावरील पत्रे उडाले आहेत. तर उंबरठाण येथील डांग सेवा मंडळ शिक्षण संस्थेच्या विद्यार्थी वसतिगृह व 11वी 12वी वर्ग खोल्यांवरील पत्रे उडाली आहेत. या चक्रीवादळाचा तडाखा ठाणगाव, बाऱ्हे, आंबूपाडा बे, झगडपाडा, वांगण या परिसराला फटका बसलाय. या चक्रीवादळामुळे आंबा फळबागेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कच्चे आंबे वादळामुळे पडून नुकसान झाले, तर झाडावर मोठ्या प्रमाणात शिल्लक राहिलेले आंबा यांना गारपिटीने डाग पडल्याने संपूर्ण नुकसान झालंय. यावर्षी ढगाळ वातावरण तसेच उन्हाचा तडाखा बसल्याने आंबा मोहराचेच नुकसान झाले होते. त्यामुळे आंबा उत्पादनात घट झाली होती. त्यातच चक्रीवादळ व गारपिटीने नुकसान झाल्याने तालुक्यातील आंबा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.